सकाळची वेळ होती. ऑफिसला जाण्यासाठी मी तयार झालो. चहाचा एक घोट घेतला आणि त्याची चव घेताच मी तो कप जमिनीवर जोरात आपटून दिला. तेव्हा माझी बायको मोनिका माझ्या समोरच उभी होती. माझी ही कृती पाहून ती खूपच घाबरून गेली. मी तिला म्हणालो, तुला साधा कपभर चहासुद्धा बनवता येत नाही का? चहामध्ये एवढी साखर कोणी टाकतं का? माझं नशीबच खराब आहे, त्यामुळे मला तुझ्यासारखी अशिक्षित बायको मिळाली. साधं तुला लिहिता सुद्धा येत नाही. माझे असे रागात बोलणे ऐकून तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले, पण तिने तोंडातून एकही शब्द काढला नाही. आमच्या लग्नाला एक वर्ष झालं होतं. लग्नाच्या पहिल्याच दिवशी ती अडाणी आहे ही गोष्ट लक्षात येताच मी खूपच नाराज झालो होतो, कारण लग्नाच्या कागदावर सह्या करताना तिने सही करण्याऐवजी तिचा अंगठा लावला होता. ती माझ्या आईच्या नात्यातली होती. तिला आम्ही दुसऱ्या शहरातून लग्न करून आमच्या घरी आणलं होतं. मला तिच्यासोबत लग्न करायचं नव्हतं, पण आईच्या हट्टामुळे मी या लग्नाला तयार झालो होतो. तसेच मोनिकाची आई ही खूप आजारी होती, त्यामुळे हे लग्न लवकरात लवकर होणं फार गरजेचं होतं. मला माझ्या आईची गोष्ट ऐकावी लागली. एकतर मोनिका खूपच साधारण मुलगी होती, तसेच ती अशिक्षित होती. तिच्या माहेरची लोकं खूपच गरीब होती. माहेरच्या बिकट परिस्थितीमुळे ती शिक्षण घेऊ शकली नाही. दिसायला ती सुंदर होती, पण मला नेहमी सुशिक्षित मुलींचे विचार पटायचे. मला या वातावरणात मिळून मिसळून राहणाऱ्या मुलींची अपेक्षा होती. मी एका मोठ्या कंपनीत नोकरी करत होतो. माझ्यासोबत राहणारे लोक ही त्या प्रकारचेच होते. आमच्या ऑफिसमध्ये नेहमी मोठमोठ्या पार्ट्या होत असतात. त्या पार्ट्यांमध्ये माझ्या सहकाऱ्यांच्या बायका खूपच नटून थटून येत असत. त्यांना पाहून मलाही असेच वाटायचे की कदाचित माझ्या बायकोचे राहणीमान त्या स्त्रियांसारखे असते तर, कारण त्यासुद्धा शिकलेल्या घरातील होत्या आणि चांगल्या पदावर नोकरी करायच्या. त्यांच्या नवऱ्यांना घर चालवण्यासाठी त्यांची साथ मिळत असत. सर्वांना मान देणाऱ्या, खूप शिकलेल्या आणि सध्याच्या काळात चालू असलेल्या फॅशनला जुळवून घेणाऱ्या बायकोची मला सुद्धा अपेक्षा होती. पण माझ्या आईने एका अशिक्षित आणि गरीब मुलीला माझ्या गळ्यात बांधलं होतं. मी नेहमी विचार करायचो की माझ्या आईने माझ्याबद्दल या मुलीचा का विचार केला असावा. मी तिला कधीच आमच्या ऑफिसमधल्या पार्टीला नेलं नाही. तिला कसं घेऊन जाणार? तिला इंग्लिशमधला एक शब्दही बोलता येत नव्हता आणि यासाठी मला सर्वांसमोर अपमानित व्हायचं नव्हतं. आधी तर मी नेहमी माझ्या आईसोबत भांडत असायचो, तू माझ्यावर हा अन्याय का केलास? ही अशिक्षित मुलगी सोडून तुला माझ्यासाठी दुसरी कोणीच भेटली नाही का?
त्यावर आई म्हणायची, मी तुझ्यासाठी हिरा शोधून आणला आहे, पण तुला त्या हिऱ्याची काहीच किंमत नाही. मी नेहमी माझ्या आईची नक्कल करायचो आणि म्हणायचो, हिरा हा अशिक्षित आणि अंगठाछाप असतो का? मी नेहमी मोनिकाला तिच्या शिक्षणावरून टोमणे मारायचो, पण तिने मला कधीच उलट उत्तर दिले नाही. ती नेहमी मान खाली घालून एखाद्या आरोपीसारखी माझ्यासमोर उभी राहायची. तिच्या तोंडातून याबद्दल एकही शब्द येत नसायचा. मी तिला म्हणायचो, जेव्हाही मी माझ्या मित्रांच्या घरी जातो तेव्हा त्यांच्या बायका मला चहा आणि साखर या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आणून देतात आणि तुला मात्र त्याबद्दल काहीच माहीत नाही. कधी चहामध्ये साखर जास्त असते तर कधी चहा पत्ती. एखादी गोष्ट कशी मांडायची याची तुला जराही माहिती नाही. यावर मोनिका मला म्हणाली, माझ्या हातून कोणत्याही चुका होऊ नये याचा मी पुरेपूर प्रयत्न करते. मला तिचे राहणीमान अजिबात आवडत नसे. ती अत्यंत साध्यापणाने राहत असत. ती नेहमी डोक्याला ओढणी गुंडाळून जुन्या काळातल्या स्त्रियांसारखी राहत असत. मी अशी कोणती चूक केली असावी ज्यामुळे देवाने मला अशी बायको दिली हे मला समजत नव्हते. मला तिला पाहण्याची सुद्धा इच्छा होत नसायची. पण ती जेवण खूप सुंदर बनवत असे. तिच्या हाताला खूप चांगली चव होती. तिला माहीत होतं की मला बिर्याणी खूप आवडते, म्हणून आठवड्यातून एकदा तरी ती माझ्यासाठी बिर्याणी बनवत असायची, जी खाण्यात मला खूपच मजा येत असे. जेव्हा मी ऑफिसला जाण्यासाठी निघायचो त्यावेळेस माझा जेवणाचा डब्बा तयार करून टेबलावर ठेवून द्यायची. मला नेहमी बाहेरचं खाऊ नका असा सल्ला देत असायची. मी बाहेरचे खाऊ नये, माझी तब्येत बिघडू नये याची तिला खूपच काळजी असायची. मी तिला म्हणायचो, मी लहान मूल नाही की डब्बा घेऊन ऑफिसमध्ये फिरू. आमच्या इथे खूप छान जेवण येतं आणि तेही खूप चांगल्या हॉटेलमधून, त्यामुळे तू माझी काळजी करू नकोस. एके दिवशी ती माझे कपडे इस्त्री करत होती. इस्त्री करत असताना माझा शर्ट तिच्या हातून जळाला. तो माझ्या खूपच आवडीचा शर्ट होता. ते पाहून माझं डोकं खूप फिरलं. मला इतका राग आला की मी तिच्या दोन कानाखाली वाजवला. तुझे लक्ष कामाकडे आहे का? तुला कपडे व्यवस्थित इस्त्री करता येत नाहीत? तुमच्यासारख्या बायकांना असली कामे कधीच जमणार नाही, असे मी रागाने म्हणालो. हे ऐकताच माझी आई तिच्या खोलीतून बाहेर आली आणि म्हणाली, तू एखाद्या विचित्र प्राण्यासारखा का बोलत आहेस? आई, हिला माझ्या नजरेसमोरून लवकरात लवकर घेऊन जा, नाहीतर मी हिची अवस्था अजून बेकार करीन. तिच्या गालावर माझ्या बोटांचे वळ दिसत होते. मला माझा राग अनावर झाला होता. आई म्हणाली, तू तिच्या तिचा तिच्या शिक्षणावरून नेहमी तिचा अपमान करतोस, तिला टोमणे मारतोस, पण खरं तर तू शिक्षित असून सुद्धा अडाण्यासारखा वागला आहेस. तुला बायकोवर हात उगारणे शोभतं का? मला तर असे वाटते तूच अज्ञानी व अशिक्षित आहेस. मी म्हणालो, अशा स्त्रियांना नेहमी सकाळ संध्याकाळ मारत राहिले पाहिजे. जळलेला शर्ट हातात घेऊन तो मी गुंडाळला आणि मोनिकाच्या चेहऱ्यावर फेकून दिला.
हा शर्ट तुझ्याकडेच ठेव, असे मी मोनिकाला म्हणालो. याच दिवसामध्ये एक सुंदर मुलगी माझ्या ऑफिसमध्ये नोकरीला आली होती. तिचं नाव रवीना होते. माझे तिच्यासोबत खूपच पटत होते. आमच्या चांगल्या गप्पा गोष्टी व्हायच्या. तिने उच्च शिक्षण घेतले होते. तसेही ती हुशारच होती. आम्ही नेहमी ऑफिसमध्ये एकत्र काम करत असायचो, त्यामुळे ती मला आवडू लागली होती. जेव्हापासून ती माझ्या आयुष्यात आली तेव्हापासून मला मोनिकाचा अजूनच राग येऊ लागला. मला असे वाटत होते की जर माझे लग्न मोनिकासोबत झाले नसते तर मी ह्या नवीन मुलीसोबत लग्न केले असते. पण माझ्या आईच्या हट्टीपणामुळे मी माझ्या ऑफिसमध्ये कोणालाच माझ्या बायकोचा चेहरा दाखवू शकत नव्हतो. माझ्या बऱ्याच मित्रांनी मला विचारले की तू तुझ्या बायकोला पार्टीमध्ये का घेऊन येत नाहीस? मी त्यांना कसे काय सांगू की तिला साधं कपडं घालण्याचे सुद्धा अक्कल नाही. मी त्यांना म्हणायचो, माझी बायको घरी काम करते आणि पार्टीला येण्यासाठी माझी आई तिला परवानगी देत नाही, असे म्हणून मी त्याच्या त्यांच्याकडे टाळाटाळ करायचो. मोनिकाची चुकी असो किंवा नसो, पण ती माझी प्रत्येक गोष्ट गुपचूपपणे ऐकून घ्यायची. कधी कधी मला असे वाटायचे की तिचे हृदय दगडाचे बनले आहे, कारण मी तिच्यावर बोललेल्या प्रत्येक गोष्टी गुपचूपपणे ती ऐकून घेत असे व तसेच मी केलेला प्रत्येक अपमान ती निशब्दपणे सहन करते. काही दिवसानंतर माझ्या आईची तब्येत वयोमानानुसार बिघडत होती. एकटी मोनिका तिची अगदी व्यवस्थितरित्या काळजी घ्यायची. ती दिवसभर सर्व कामे करून किती थकत असेल याला याचा मला अंदाजही नव्हता. मला माझ्या ऑफिसमधील रवीना खूपच आवडत होती, पण मला नक्कीच माहीत होतं की माझी आई तिच्यासोबत लग्न करण्यास मला परवानगी देणार नाही. दिवसेंदिवस तिची तब्येत खूपच बिघडली आणि माझ्या आईचे आजारपणात निधन झाले. माझे आयुष्य आता बदलले होते. जोपर्यंत आई होती तोपर्यंत मी निदान दुसऱ्यांचा आदर करायचो, पण ती गेल्यापासून आजूबाजूच्या लोकांसोबत गप्पा मारणे, त्यांचा आदर करणे मी सोडून दिले होते. जेव्हा मी ऑफिसच्या कामामुळे टेन्शनमध्ये असायचो तेव्हा मी मोनिकाला रागाच्या भरात खूप मारायचो आणि ती माझा मार गपचूप सहन करायची. एके दिवशी मी ऑफिसला निघालो होतो तेव्हा मोनिकाला माझ्या बुटांना पॉलिश करायला वेळ लागला होता. त्याचा मला खूप राग आला. मी तिला खूप मारले आणि तिला म्हणालो, तुला काम करण्याची पद्धत माहीत नाही का? तुला माझ्या वेळेची किंमत आहे की नाही? सर्वात आधी माझ्या वस्तू तयार ठेवत जा, असे म्हणून मी ऑफिसला गेलो. संध्याकाळची वेळ झाली. मला असे वाटत होते की कदाचित सकाळच्या प्रकरणामुळे मोनिका तिच्या माहेरी गेली असावी, पण जेव्हा मी घरी आलो तेव्हा सर्व उलटच घडलेले दिसले. मी घरात शिरताच बिर्याणीचा सुगंध आला. मी अगदी मन लावून पोटभर रात्रीचं जेवण करून घेतलं. जेव्हा मी झोपण्यासाठी माझ्या खोलीत आलो तेव्हा माझं डोकं दुखत होतं. मोनिका मोनिकाही तिची सर्व कामे उरकली आणि खोलीत येऊन बसली. ती खूपच दमलेली दिसत होती. पण जेव्हा मी तिला सांगितलं की माझं डोकं खूप दुखत आहे, तेव्हा ती लगेच माझ्याजवळ येऊन बसली. माझे डोके दाबू लागले आणि म्हणाली, तुम्ही खूप मेहनत घेता, पण मी तुम्हाला आनंद न देता खूप त्रास देत देते हो ना? पण मी काय करू? तुम्हाला आनंदी ठेवण्याचा माझा नेहमीच प्रयत्न चालू असतो, पण मी कुठे ना कुठे मागे राहून जाते. तिच्या या गोष्टी ऐकून मी आश्चर्यचकित झालो. ही बाई असा कसा विचार करते? माझ्यासोबत भांडण करण्याऐवजी एवढं चांगलं कसं काय वागते? या सर्व गोष्टी माझ्या मनात येऊ लागल्या. मी तिचे म्हणणे ऐकत होतो. ती म्हणायची, इतर कुटुंबात नवरा बायको कसे आनंदी राहतात, एकमेकांसोबत गप्पा मारतात, बाहेर फिरायला जातात, एकमेकांसोबत प्रेमाने राहतात. तुम्ही कामाला जाताना मी दरवाजात येऊन तुम्हाला निरोप द्यावा, तसेच कामावरून आल्यावर मी तुमच्यासाठी छान जेवण बनवावे आणि तुम्ही माझी प्रशंसा करावी. आपण दोघे खूप आनंदित राहू, आपल्या दोघांचे कधीच भांडण होऊ नये असे मला वाटते. पण नकळत माझ्याकडून काही ना काही चुका होत राहतात आणि तुम्ही त्यावरून मला ओरडता. मी तुमच्यासोबत खूप चांगले राहण्याचा प्रयत्न करते, पण माझ्याकडून काय चुका होतात हे मला कळतच नाही. तिचे म्हणणे मी शांतपणे डोळे मिटून ऐकून ऐकत होतो. कदाचित या सर्व गोष्टीकडे मी दुर्लक्ष करत असल्याने माझ्यावर काहीच प्रभाव पडत नव्हता. कदाचित मला ती आवडत नव्हती म्हणून मी या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष करत होतो. तेवढ्यात मला अचानक माझ्या कपाळावर ओलावा जाणवला. असे वाटत होते की जणू पाण्याचे थेंब माझ्या डोक्यावर पडत आहेत. जसे मी डोळे उघडले तेव्हा मी पाहिले की मोनिका रडत होती. तिच्या डोळ्यातील अश्रू माझ्या कपाळावर पडत होते. मी लगेचच उठून बसलो. माझ्या रुमालाने तिचे डोळे पुसले. मी काही म्हणण्या अगोदर ती माझ्या खांद्यावर डोके ठेवून हुंदके देऊन रडू लागली. पण तिने तिचा आवाज खोलीच्या बाहेर जाऊ दिला नाही. ती रडत रडत म्हणाली, मला माफ करा. तुम्ही माझ्यासोबत असेच राहा जसे इतर नवरे त्यांच्या बायकोसोबत राहतात. तिचे रडणे थांबतच नव्हते. मी तिला बराच वेळ बघत बसलो होतो. नंतर मी माझा हात स्वतःच तिच्या जवळ नेला. मी तिच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणालो, अगं रड का रडते आहेस? अगं वेडे, दररोजच्या कामामुळे मी खूप थकून जातो. त्या त्यामुळे माझी सर्व कामावरची चिडचिड तुझ्यावर निघते. पण यापुढे मी तुला ओरडणार नाही, तसेच तुझ्यासोबत व्यवस्थित राहण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. यावेळी मी तिच्यासोबत अगदी शांतपणे बोलत होतो, कारण ती खूपच भावूक झाली होती आणि रडत होती. त्यावेळेस मला तिला धीर देण्यापलीकडे दुसरा काहीच पर्याय नव्हता. मी खोलीतल्या कॉटवर माझं डोकं ठेवून बसलो होतो. तेव्हा ती माझ्याजवळ आली आणि माझ्या खांद्यावर डोके टेकवून माझ्या बाजूला बसली आणि स्वतःचे डोळे पुसत म्हणाली म्हणाली तुम्हाला माहीत आहे का तुम्ही सकाळी मला काय बोललात ते? तुमचे सकाळचे ते शब्द ऐकून मी आज दिवसभर रडत होती. मी विचारात पडलो. सकाळी मी रागाच्या भरात खूप काही गोष्टी तिला बोलून गेलो होतो, पण खूपच बडबड केल्यामुळे तिला नक्की काय बोललो हे मला आठवतच नव्हते.
तसेच मी तिला खूपच घालून पाडून आणि तिच्या इज्जतीवरून बोलत होतो. माझी अशी कोणती गोष्ट होती जी मोनिकाने एवढी मनाला लावून घेतली होती, त्यामुळे ती खूपच रडू लागली? मी तिला म्हणालो, मला खरंच आठवत नाही मी तुला काय बोललो ते. त्यावर ती म्हणाली, तुम्ही मला रागाच्या भरात बोललात की मला कायमचे सोडून द्याल आणि तू नंतर ठेचा खात इकडे तिकडे भटकत राहशील. हे सांगताना ती आतून खूपच खचली होती. तिच्या रडण्यामुळे मी थोडासा घाबरलो. रागाच्या भरात मी जरा जास्तच बोलून जायचो. मी तिला समजावले की हे बघ, हे सर्व फक्त आणि फक्त रागच आहे. रागाच्या भरात गोष्टी तोंडून निघून जातात. त्यामुळे तू या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष कर आणि तसेच वाईट वाटून घेऊ नकोस. तू एक चांगली मुलगी आहेस. असे म्हणत मी तिची प्रशंसा करू लागलो. मी तिला रडण्यापासून थांबवण्याचा प्रयत्न करत होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा ती उठली तेव्हा ती खूप खुश दिसत होती. तिच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता आणि ते पाहून मलाही आनंद झाला. मला असे वाटत होते की हळूहळू मी मोनिकाला मनवून घेईन आणि आमच्यातलं नातं अजून घट्ट होईल. तिने माझ्यासाठी नाश्ता बनवला. मी सुद्धा खूप आज खूप खुश होतो. पण मी जेव्हा ऑफिसमध्ये गेलो तेव्हा रवीना माझी वाट पाहत बसली होती. मी माझे काम लवकर उरकले. बॉससोबत मीटिंग झाल्यावर मी माझ्या केबिनमध्ये बसलो होतो. मोनिकासोबत घालवलेला वेळ मला आठवत होता. तेवढ्यात रवीना माझ्या बाजूला येऊन बसली. तिने माझा हात पकडला आणि म्हणाली, तुला माहीत आहे ना, माझ्या घरातील लोक माझ्यासाठी स्थळ पाहत आहेत. येत्या काही दिवसातच एखादा चांगला मुलगा शोधून ते माझं लग्न जुळवतील. आता तू मला सांग, मी काय करू? तुला माझ्यासोबत खरंच लग्न करायचं आहे का, की तू नुसतं माझ्यासोबत वेळ वाया घालवत आहेस? रवीनाचे म्हणणे ऐकून माझ्या डोक्यातून मोनिकाचा विचार अगदी सहजपणे निघून गेला. मोनिकाबद्दल मी आत्ताच थोडासा विचार चांगला करत होतो, पण रवीनाला पाहिल्यानंतर मी तिच्यासोबत बोलण्यात दंग झालो. मी तिला म्हणालो, तू माझ्याशी असं का बोलतेस? मी खरंच तुझ्या बाबतीत विचार करत असतो. तू माझ्यासाठी प्रथम प्राधान्य आहेस. मला तुझ्यासारख्या मुलीसोबत आयुष्य घालवायचं आहे. त्यावर ती म्हणाली, तू माझ्याबद्दल काही विचार केला आहेस का? मग अजूनपर्यंत तू माझ्या बाबतीत निर्णय का घेतला नाहीस? तू मला अजूनपर्यंत असंच का ठेवलं आहेस? मी अजून किती वेळ माझ्या आईवडिलांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत राहू? मी तिला म्हणालो, आपण लवकरच लग्न करू. मला मोनिकाची कसलीच भीती वाटत नव्हती. तशीही तिची काळजी कोणालाच नव्हती. मला आधीचे दिवस आठवले. एकदा मी मोनिकाला तिच्या माहेरी सोडून आलो. त्याच दिवसात मी आईसोबत गप्पा गोष्टी करत होतो. तेव्हा माझी आई मला मोनिकाबद्दल सांगत होती. माझ्या मनात तिच्याबद्दल प्रेम कायम राहावे म्हणून ती मोनिकाचे कौतुक करत होती. पण माझ्या डोक्यात वेगळेच विचार चालू होते. मी आईला म्हणालो, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. तुला तर माहीत आहे ना की तू तुझ्या हट्टापायी माझं लग्न मोनिकाशी लावून the less, पण माझ्या मनात जी मुलगी आहे त्या मुलीसोबत मला लग्न करायचं आहे. मला असे वाटते की तुझी ह्या लग्नाबाबत काहीच तक्रार नसेल.
तसेच मी मोनिकाला सुद्धा तिच्या घरी परत पाठवणार नाही. ती माझ्यासोबत याच घरात राहील. पण मला माझ्या नवीन आयुष्याची सुरुवात फक्त आणि फक्त रवीनासोबत करायची आहे. असे ऐकताच माझ्या आईच्या चेहऱ्यावरचे हसू निघून गेले. माझे म्हणणे ऐकून तिला नवलच वाटले. ती चटकन जागेवरून उठली आणि रागाने म्हणाली, तुला समजत आहे का तू काय बोलतोयस ते? मी तुला हे पाऊल कधीच उचलू देणार नाही. अरे, आपल्या खानदानात आतापर्यंत कोणीच दोन लग्न केलेली नाहीत. जिच्यासोबत आपले एकदा लग्न झालेले असते तिच्यासोबतच शेवटपर्यंत संसार करायचा असतो. तुझी अशी विचार करण्याची हिंमत कशी काय झाली? तू कोणाला विचारून हे सर्व करत आहेस? माझ्या आईने या गोष्टीचा मनावर चांगलाच परिणाम करून घेतला. ती माझ्यासोबत भांडू लागली आणि तिने मला तिच्या खोलीतून हकलून दिले. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा मी तिला पाहायला तिच्या खोलीत गेलो तेव्हा ती बेशुद्ध अवस्थेत दिसली. तिच्या हृदयाचे ठोके पूर्णपणे बंद बंद झाले होते आणि ती मला या जगातून सोडून गेली. मोनिका घरी आली होती. तिचे आणि मोनिकाचे खूपच पटत होते. मोनिकाच्या खऱ्या आईचे निधन झाल्यानंतर माझ्या आईने तिला मुलीसारखी वाढवली होती. ती माझ्या आईच्या जवळच्या व्यक्तीपैकी एक होती. ती रडून रडून बेहाल झाली होती. मलाही खूप वाईट वाटत होते. आई गेल्याची बातमी जेव्हा मी रवीनाला सांगितली तेव्हा रवीना माझ्या दुःखात सहभागी न होता खुश झाली आणि म्हणाली, बरं झालं आपल्या दोघातील अडथळा आपोआप निघून गेला. म्हणजे देवाचेही हेच म्हणणे आहे की आपण दोघे लवकरात लवकर एक व्हावे. त्यामुळे आपल्या दोघांमध्ये येणाऱ्या सर्व गोष्टी देव स्वतःहूनच दूर करत आहे. ती माझ्यासोबत अशा प्रकारच्या सर्व गोष्टी करत होती, पण मी गुपचूपपणे तिचे सर्व ऐकत होतो. माझी आई नसल्यामुळे मी तिला म्हणालो, आता आपण दोघे लग्न करू. पण रवीनाच्या घरातले या लग्नासाठी तयार नव्हते. ते तिला समजवायचे की एकदा लग्न झालेल्या व्यक्तीसोबत आम्ही तुझे लग्न लावू देणार नाही. मी रवीनाला सोडून परत मोनिकासोबत जर राहिलो तर ह्या गोष्टीची चिंता रवीनाला सतावत होती. पण मी तिला लग्नानंतर तुझ्यासोबत राहीन असे वचन दिले. रवीनाचे म्हणणे होते की आमचे लग्न झाल्यानंतर मी लगेचच मोनिकाला घटस्फोट द्यावा. जर हे मान्य असेल तर मी तुझ्यासोबत कोर्ट मॅच मॅरेज करण्यास तयार आहे. तेव्हा मी तिला हो म्हणालो. पुढे लगेचच आमच्या दोघांचे लग्न झाले. मी रवीनाला माझ्या दुसऱ्या घरात सोडून पहिल्या घरी आलो. रस्त्यात हळूहळू पाऊस चालू झाला होता. बाहेरचे वातावरण अगदी बिघडले होते. घरात पाऊल टाकताच मला तळलेल्या कांद्याच्या भजीचा सुगंध येऊ लागला. हॉलमध्ये आल्यावर मी इकडे तिकडे पाहू लागलो. समोर किचनमध्ये मोनिका कांद्याची भजी तळत होती. मला पाहताच तिने गॅसवर चहा बनवायला ठेवला. ती मला म्हणाली, तुम्ही लवकर याल हे मला ठाऊकच होतं. बघा, मी तुमच्यासाठी गरम गरम भजी बनवली आहे आणि सोबतच चहा सुद्धा ठेवला आहे. आपण दोघे मिळून खाऊ. मी माझ्या खोलीत गेलो. माझ्या डोक्यात फक्त आणि फक्त रवीनाचा विचार येत होता. मी मोनिकाला म्हणालो, सर्व कामे बाजूला टाकून लवकर माझ्याजवळ ये. मला तुझ्याशी महत्त्वाची गोष्ट गोष्टीवर चर्चा करायची आहे.
मला माझ्या फोनवर रवीनाचे वारंवार मेसेज येत होते. तिने लिहिले होते की तू लवकरात लवकर तुझे काम आटपून माझ्या जवळ ये. आपल्या जीवनातला आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. मी तुझी वाट पाहत आहे. मी माझ्या खोलीत बसलो होतो. तिथे मोनिका आली. तिच्या एका हातात भजीची प्लेट व दुसऱ्या हातात गरम गरम चहा होता. मोनिका मला म्हणाली, हे घ्या, मी तुमच्यासाठी गरम भजी आणि चहा घेऊन आली आहे. तिच्या हातातल्या गोष्टी घेऊन मी टेबलावर ठेवल्या. ती प्लेटमधील एक भजी उचलून मला भरवू लागली. तेवढ्यात मी तिचा हात पकडला आणि बाजूला सरकवला. मला चिंतेत पाहून तिला आश्चर्य वाटले. ती म्हणाली, माझ्या हातून काही चूक झाली आहे का? तुम्ही मला इतके काळजीत का दिसत आहात? सर्व ठीक आहे ना? तुमची तब्येत बरी आहे ना? असे अनेक प्रश्न विचारू लागली. मी तिचा हात पकडून तिला बाजूला बसवले आणि म्हणालो, मी तुला आता जे काही सांगणार आहे ते ऐकून तुला वाईट वाटेल. तू हैराण होऊन जाशील. तुला माहीत आहे की मला आपले लग्न मान्य नव्हते. मी हे लग्न फक्त माझ्या आईच्या अट्टहासामुळे केले होते. पण माझी आई आता या जगात नाही. आता आपण दोघे एकत्र राहणं शक्य नाही. जर मी तुझे मन मोडले असेल तर कृपा करून मला माफ कर. मोनिका, आता मी तुझ्यासोबत राहू शकत नाही. मी तुला घटस्फोट देणार आहे. मला आता तुझ्यासोबत राहण्याची इच्छा नाही. येत्या काही दिवसात मी घटस्फोटाची नोटीस तुला पाठवून देतो. माझे म्हणणे ऐकून ती खूपच अस्वस्थ झाली. तिने तिच्या तोंडातून एकही शब्द उच्चारला नाही. निघताना मी तिला फक्त एवढेच सांगितले की तू तुझ्या भावाला बोलून घे, मी तुला सोडून जात आहे. मी तिला परत मागे वळून पाहिले नाही की ती कोणत्या अवस्थेत असेल किंवा तिला माझ्यासोबत काहीतरी बोलायचं असेल. पण कदाचित मला असे वाटत होते की तिला मनापासून मला काहीतरी सांगायचे आहे. मी तिला अशाच अवस्थेत सोडून रवीनाकडे आलो. रवीना माझी पा वाट पाहत होती. मी तिच्यासोबत दोन दिवस राहिलो. ती खूप खुश होती. मी मोनिकाला घटस्फोट देणार आहे याचे रेकॉर्डिंग मोबाईलमध्ये कैद केले होते. ते मी मोनिकाला मोबाईलवरून पाठवले होते. मी आणि रवीना खूप खुश होतो. आम्ही दोघांनी एकत्र आनंदित राहण्याचे स्वप्न पाहिले होते. दोन दिवसानंतर मी जेव्हा परत पहिल्या घरी आलो तेव्हा पाहिले की घरातील सर्व सामान जसेच्या तसे पडले होते. जेव्हा मी किचनमध्ये गेलो तेव्हा पाहिले की कढई जशीच्या तशी गॅसवर ठेवलेली होती. भजीचे पीठ तसेच किचनच्या ओट्यावर पडले होते, ज्याचा घाणेरडा वास घरात पसरला होता. जेव्हा मी माझ्या खोलीत गेलो तेव्हा सर्व साहित्य इकडे तिकडे पडले होते. समोरच्या टेबलावर ठेवलेली भजी आणि चहा तसाच दिसत होता. सर्व गोष्टी जशाच्या तशा दिसत होता, पण मला मोनिका कुठेही दिसली नाही. कदाचित ती माहेरी गेली होती. मला बेडवर एक कागद दिसले. ते कागद नसून एका हॉस्पिटलचे रिपोर्ट दिसत होते. जेव्हा ते मी उघडले ते पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली, कारण त्या रिपोर्टमध्ये असे लिहिलेले होते की मोनिका गरोदर आहे. रिपोर्ट वाचून मी स्तब्ध झालो. तरीही मी रवीनासोबत माझे आयुष्य अगदी आनंदाने घालवत होतो. रवीना सुशिक्षित, दिसायला सुंदर आणि एक तरुण मुलगी होती.
तसेच ती नोकरीही करायची. आम्ही दोघं एकाच कंपनीत कामाला होतो. आमची मुलंही आमच्यासारखी अगदी सुंदर व व्यवस्थित होती. पण माझे आयुष्य आता बदलले होते. आता मी एकच कपडे चार ते पाच दिवस घालत होतो. तू कपडे बदल असे म्हणणारे कोणीच नव्हते. नवीन कपडे धुवून व इस्त्री करून कपाटात ठेवले आहे असे सांगणारे कोणीच नव्हते. माझी आवडती बिर्याणी बनवणार व आवडता स्वयंपाक बनवणारं आता कोणीच नव्हतं. जर मला काही खायची इच्छा होत होती तेव्हा ते मी हॉटेलमध्ये जाऊन खात किंवा बाहेरून ऑर्डर करत. कारण रवीना म्हणायची की मला जेवण बनवता येत नाही, मला बाहेरचं फास्ट फूड आवडतं आणि तेच मी खाते. माझे जीवन अजूनच खडतर होत गेले. माझी मुलं मला उलट बोलू लागली. माझ्या मुलांवर वाईट संस्कार पडत होते. ते सर्वांना उलट उत्तर देत. आता रवीनासोबत माझे संबंध आधीसारखे राहिले नव्हते. ती खूप बदलली होती. छोट्या छोट्या गोष्टीवर मला टोमणे मारायची. मला आता मोनिकाची आठवण येऊ लागली, जी खूप संस्कारी होती आणि तिचा स्वभाव खूपच दयाळू व मन मिळाऊ होता. मोनिकाला घटस्फोट देऊन न नऊ वर्ष झाली, पण या नऊ वर्षातच मला तिची खरी किंमत कळाली. जर मी तिच्यासोबत वाईट वागलो नसतो तर कदाचित आता तिचे दुसरं लग्न झालं असेल आणि ती तिच्या नवऱ्यासोबत खुश असेल असे विचार माझ्या मनात येऊ लागले. पण आता माझ्या आयुष्यात खूपच अडचणी येऊ लागल्या होत्या. मी नेहमी अस्वस्थ असायचो. माझी अधूनमधून तब्येत बिघडायची. रवीनाला मला तिच्या मित्रांसमोर नेण्याची लाज वाटू लागली. मी डॉक्टरकडून बरेच उपाय केले, पण त्यांचे असे म्हणणे होते की मला कोणताच आजार झालेला नाही. कदाचित हे सर्व मोनिकावर केलेल्या अत्याचारांची शिक्षा होती. सर्व काही असून सुद्धा मला एकटे असल्यासारखे वाटायचे. एके दिवशी मी माझ्या मुलांना घेऊन त्यांच्या शाळेत सोडायला गेलो. तिथे मला मोनिका दिसली. तिला पाहून मी स्वतःला थांबवू शकलो नाही. तिच्यासोबत एक आठ ते नऊ वर्षाची मुलगी होती. तिचा चेहरा माझ्या चेहऱ्यासोबत मिळता जुळता होता. त्या मुलीला पाहून मी हैराण झालो. मोनिका मला पाहून आश्चर्यचकित झाली. मला पाहून तिच्या डोळ्यात अश्रू येऊ लागले. मी तिला म्हणालो, कशी आहेस मोनिका? ती म्हणाली, तुला मी जशी दिसत आहे तशीच आहे. ती खूप कमजोर दिसत होती. मी तिला विचारलं, ही आपली मुलगी आहे का? ती म्हणाली, हो, ही तुमचीच मुलगी आहे. तिला पाहून मला खूपच आनंद झाला. मी त्या लहान मुलीला जवळ घेतलं आणि तिचे लाड केले. मी मोनिकाला विचारले, तुझा नवरा कसा आहे? तू इथेच जवळपास राहतेस का? ती म्हणाली, हो, मी इथेच जवळपास राहते, पण मी दुसरं लग्न केलं नाही, कारण आपला दोघांचा घटस्फोट झालाच नव्हता. त्यामुळे मला काही दिवसांसाठी आशेचा किरण दिसत होता. मी तिला म्हणालो, तू इथे काय करत आहेस? मोनिका म्हणाली, इथे माझी मुलगी शिकते आणि इथेच मी आयाचे काम करते. मी तिला विचारले, तू माहेरी गेली नाहीस का? ती म्हणाली, मी माहेरीच राहत होती, पण आता माझं तिथं हक्काचं कोणीच राहिलं नाही. आई आणि बाबा दोघेही निघून गेले.
मग मी परत इथेच निघून आले. इथंच एक छोटंसं घर भाड्याने घेतलं आहे. खूप शोधल्यानंतर मला याच शाळेत आये आयाचे काम मिळाले. शिक्षण नसल्यामुळे मी हेच काम करू शकत होती. मोनिकाने मला विचारले, तुमची बायको व मुलं कशी आहेत? मी तिला म्हणालो, जेव्हापासून मी तुला सोडलं तेव्हापासून माझं आयुष्य संपूर्णपणे बदलून गेलं. मला माझ्या चुकीचा पश्चाताप झाला आहे. मी तुला सोडून खूप मोठी चूक केली आहे. कृपा करून मला माफ कर. ती म्हणाली, तू माझी माफी मागू नकोस, कारण तू माझी माफी मागून मला तुझ्या चुकांमध्ये सामावून घेत आहेस. तू आताही माझा नवरा आहेस. मी तिला म्हणालो, तू परत माझ्या घरी येशील का? मी आता खूप बदललो आहे. मी तुला सर्व गोष्टी देईन ज्या गोष्टीवर तुझा हक्क आहे. तुला यापुढे कधीच सोडून जाणार नाही. तसेच मी तुला खूप आनंदात ठेवीन. तसेच मी माझ्या मुलीला वडिलांचं प्रेम देईन. मला तिचे खूप लाड करायचे आहेत. पण मोनिका क्षणभर विचार न करता लगेच म्हणाली, नाही, हे आता शक्य नाही. या सर्व गोष्टीला बराच वेळ झाला आहे. तुम्ही माझ्यासोबत जे काही वागला आहात त्यासाठी मी तुम्हाला माफ करते, पण मला तुमच्यासोबत अजिबात राहायचं नाही. तसंच आपला घटस्फोट झाला नाही ही गोष्ट तुम्ही विसरून जा, कारण आतापर्यंत मी माझे आयुष्य एका घटस्फोटित महिलेप्रमाणे घालवले आहे. माझ्या मनात आता जगण्याची इच्छा नाही. फक्त मुलीमुळे मी माझे उर्वरित आयुष्य जगत आहे. मी तिला खूप विनंती केली, पण ती माझ्यासोबत येण्यास तयार झाली नाही आणि म्हणाली, मी तुम्हाला एका गोष्टीची परवानगी देऊ इच्छिते. तुम्हाला तुमच्या मुलीला जेव्हाही भेटण्याची इच्छा होईल तेव्हा तुम्ही तिला येऊन भेटू शकता. तुम्ही आता जाऊ शकता. मी माझे तोंड पाडून घरी निघून आलो. मोनिका माझी बायको असून मी तिच्यासोबत राहू शकत नाही. कदाचित हीच माझी मोठी शिक्षा होती. मला माझे आयुष्य नको असताना रवीनासोबत घालवावे लागणार होते. मित्र आणि मैत्रिणींनो, शेवटी मोनिकाने माझ्याबरोबर न येण्याचा घेतलेला निर्णय योग्य होता का? याविषयी आपले काय मत आहे ते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि गोष्ट आवडली असेल तर गोष्टीला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
Yeah.